सण समारंभ असो किंवा एखादी छोटीशी पार्टी, गुलाबजाम तर आपण नेहमीच बनवतो, पण खव्याचा गुलाबजाम म्हणजे स्वर्गसुख असं म्हणतात. खव्याचा गुलाबजाम बनवणं हे काही साधी गोष्ट नाही, पण आज आपण पहिल्याच प्रयत्नात हे असे इतके मस्त तोंडात टाकताच विरघळणारे रसरशीत खव्याचे गुलाबजाम बनवण्याची अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी पाहणार आहोत की तुम्ही कितीही मोठ्या प्रमाणात जरी हे गुलाबजाम बनवले तरीही ते कधीच बिघडणार नाही याची मात्र खात्री. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम एखादी मोठीशी परात घ्यायची आणि त्यामध्ये 1 कप आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर पाव किलो इतका मी हा हरियाली मावा घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल हरियाली मावा म्हणजे काय, तर सर्वप्रथम हरियाली मावा म्हणजे ज्या माव्याचं रंग साधारण हा असा पिवळसर असतो आणि ज्यामध्ये फॅट्सचं प्रमाण जास्त असतं असा मावा म्हणजे हरियाली मावा. जो पांढरट रंगाचा मावा असतो आपण नेहमी पाहतो किंवा पेढे बर्फी यासाठी वापरतात, त्यामध्ये थोडंसं फॅट्सचं प्रमाण कमी असतं आणि तो थोडासा सैलसर असतो. पण हा हरियाली मावा फार घट्टसर असतो आणि हाच गुलाबजामसाठी शक्यतोवर वापरावा, म्हणजे छान रसरशीत गुलाबजाम होतात. आता यामध्ये आपण काय करणार आहोत, साधारण पाव कप इतकं पनीर घेणार आहोत. हे सुद्धा मी घेतलेलं पनीर मलई पनीर आहे, म्हणजे ज्यामध्ये फॅट्सचं प्रमाण जास्त आहे. आणि या हरियाली मावा म्हणजे हा जो आपण मावा गुलाबजामचा घेतला आहे त्यामध्ये सुद्धा फॅट्सचं प्रमाण खूप असतं, त्यामुळेच रसरशीत आणि छान असे गुलाबजाम तयार होतात. आता हे पनीर आणि मावा आपल्याला एकत्रित असं करून घ्यायचं आहे. बघा, माव्याचा रंग अगदी पिवळसर आहे आणि पनीरचा रंग अगदी छान पांढरा शुभ्र आहे. आता काय करायचं, तर हाताचा जो तळवा असतो त्या तळव्याने आपल्याला हे दोन्हीही अगदी चांगलं, जसं आपण पीठ कणिक जसं अगदी रगडून रगडून मळतो तसं हे चांगलं एकजीव करायचं आहे. कारण खव्यामध्ये काय असतं, थोड्याशा गुठळ्या असतात आणि पनीरमध्ये सुद्धा जरी आपण किसून घेतलं असेल तरी ते असं एक छान स्मूथ टेक्स्चर नसतं. त्याकरताच आपल्याला हे पनीर आणि मावा हे एकत्रितपणे असं छान स्मूथ करून घ्यायचं आहे. बघा, याचा रंगसुद्धा असा हलकासा असा पांढरा झालेला आहे आणि एकदम छान फ्लफी असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे असं चांगलं एक 5 ते 7 मिनटं मी चांगलं एकत्रित मिसळून घेतलं. आता यामध्ये आपण मैदा घालणार आहोत. तर मी 2 टेबलस्पून इतका मैदा घातलेला आहे. जर तुम्ही यामध्ये पनीर वापरणार नसाल तर मात्र यामध्ये अर्धा मैदा आणि अर्ध बारीक रवा वापरायचा आहे, त्यामुळे छान असं दाणेदार टेक्स्चर येतं. पण मी इथे पनीर वापरलेलं आहे. पनीरमुळे अतिशय रसरशीत असे आपले गुलाबजाम तयार होतात. तसेच गुलाबजामला पनीर घातल्यामुळे एक छान बाइंडिंग येतं, गुलाबजाम तेलात किंवा पाकात विरघळत नाहीत. तसेच बऱ्याचदा काय होतं, आतपर्यंत जो एक पिठाचा गोळा राहतो आणि पाक मुरला जात नाही, असे यासारखे प्रॉब्लेमसुद्धा येत नाहीत.
आता काय करायचं आहे हे बघा, आणखीन मला हे थोडंसं मऊसर मिश्रण वाटतंय, आणखीन मैदा घालण्याची गरज आहे. त्यामुळे आणखीन मी साधारण 1 टेबलस्पून इतकं मैदा यामध्ये घातलेला आहे. हळूहळू करून मैदा घालायचा, कारण कधीकधी काय असतं, खवा थोडासा मऊ असतो किंवा सैलसर असतो, तर कधीकधी खवा फार घट्ट असतो, त्यामुळे मैद्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त लागू शकतं. पण 4 ते 5 टेबलस्पूनपेक्षा जास्त मैदा घालायचा नाही. आता यामध्ये आणखीन मी 1 टेबलस्पून इतकं मैदा घालणार आहे. साधारण हे मिश्रण आहे ना असं परातीपासून विलग व्हायला पाहिजे. ही ती खूण आहे की आपल्याला मैदा कितपत घालायचा आहे. बघा, मी आता हे असं गोल गोल गोळा करतीये तर हे मिश्रण आपलं परात सोडायला लागलेलं आहे. याचाच अर्थ आता आपल्याला यापुढे मैदा घालायचा नाहीये. हे आपला गोळा असा तयार झाला आणि मिश्रणाने परात सोडायला लागली की याच्यापुढे रवा किंवा मैदा काहीच घालण्याची गरज नाही. हीच ती खास ट्रिक आहे की ज्यामुळे आपलं मैद्याचं प्रमाण अजिबात चुकत नाही. मैदा जर प्रमाणापेक्षा जास्त झाला तर मात्र आतमध्ये तो एक पिठाचा गोळा राहतो, आतपर्यंत पाक मुरला जात नाही. हे आपलं पीठ मळून आता तयार झालं आहे. दुसरी एक खूण म्हणजे बघा, हाताला माझ्या असं अगदी तुपकट एक थर आलेला आहे किंवा असं तेलकट थर आलेला आहे. ही सुद्धा दुसरी खूण आहे की आपलं हे प्रमाण अगदी अचूक झालेलं आहे हे ओळखण्याची. आता यामध्ये आपण बेकिंग पावडर किंवा खाण्याचा सोडा काहीच वापरलं नाही आहे, पण जर तुम्हाला वापरायचं असेल तर मात्र अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा वापरू शकता किंवा जर बेकिंग पावडर वापरायची असेल तर अर्धा टीस्पून म्हणजे आपल्या पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचाच घालायची आहे. जर याचं प्रमाणसुद्धा जास्त झालं तर गुलाबजाम तेलामध्ये विरघळण्याची खूप दाट शक्यता असते. त्यामुळे खाण्याचा सोडा किंवा बेकिंग पावडर वापरताना अगदी प्रमाणामध्येच वापरायची आहे. मी सगळं साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. आता ही बेकिंग पावडर घालून एकदा चांगलं असं पुन्हा हा गोळा चांगला मळून घेतलेला आहे. असं छान स्मूथ टेक्स्चर आलं पाहिजे. आता हे झाकून आपण बाजूला ठेवून देऊया. तोवर इथे पाक तयार करायला घेऊ. 1 कप इतकं आपलं खवा होता, त्याकरता 2 कप इतकी साखर घ्यायची आहे आणि साखर बुडून अगदी थोडंसं किंचितसं पाणी वर येईल इथपर्यंत पाणी यामध्ये घालायचं आहे. तर मी साधारण 2 कप साखरेसाठी 1.5 कप इतकं पाणी घातलेलं आहे. गॅस मोठाच ठेवलेला आहे आणि ही साखर विरघळण्याची वाट पाहू. साखर पूर्णपणे विरघळली आहे. आता आपल्याला साधारण चिकटसर पाक बनवायचा आहे. 1 तारी 2 तारी असा पाक न बनवता साधारण चिकचिकीत असा जो पाक असतो तो बनवायचा आहे. इथे मी या साखरेच्या पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये काही केशरच्या काड्या घालणार आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, पण याच्याने छान स्वाद येतो. आता हे चांगलं असं उकळलं की एकदा तळापासनं हलवून घ्यायचं आहे. साधारण मिनिट ते 2 मिनिट. एकदा साखर विरघळली आणि पाकाला उकळी आली की 2 मिनिटापेक्षा जास्त वेळ उकळायचं नाही. इथे मी काही वेलदोड्याचे दाणे असे थोडेसे ठेचून घातलेले आहेत, म्हणजे त्याचा स्वाद या पाकामध्ये छान उतरेल.
बघा, हाताला असं साधारण चिकटसर लागतंय म्हणजे आपला पाक बनवून तयार झाला असं समजावं. आता हा असाच आपल्याला झाकून ठेवायचा आहे म्हणजे तो कोमटच्या कोमट राहील. आता इथे एका गोल तळाची कढई घ्यायची, शक्यतोवर इथे मी लोखंडी आणि छोटीशी कढई घेतलेली आहे. यामध्ये साजूक तूप काढून घेते. मी हे गुलाबजाम तुपामध्ये तळून घेणार आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरीही चालेल. तूप आपलं चांगलं गरम होतंय तोवर आता आपण इथे गुलाबजाम वळून घेऊयात. आता बघा, गुलाबजामचं हे पीठ साधारण एक 10-12 मिनटं रेस्ट दिल्यानंतर असं छान मस्त आतून असं छान जाळीदार तयार झाले आहे, कारण आपण यामध्ये थोडीशी बेकिंग पावडर घातली होती. आता यामध्ये काय घालायचं आहे तर थोडंसं वेलदोड्याचे हे असे दाणे घालायचे, थोडेसे ठेचून घेतलेले आहेत. आपण पाकामध्ये वेलदोड्याचे दाणे तर घातलेलेच आहेत, पण असे गुलाबजाममध्ये घातले तरीसुद्धा ते अतिशय छान लागतात आणि त्याचा स्वाद खूप छान उतरतो. आता आपण या पद्धतीने असे गुलाबजाम करायचे. गुलाबजाम करताना सुरुवातीला हातावर गोळा अगदी जोर लावून मळून घ्यायचा आणि मग नंतर हलक्या हाताने असा हा छान अजिबात एकही क्रॅक येता कामा नये असा हा छान गोळा तयार करून घ्यायचा. आपण काय करायचं आता, सुरुवातीला सगळे असे गुलाबजाम बनवण्या अगोदर एक छोटासा गुलाबजाम तयार करून पाहायचा. त्याच्यावर कुठेही क्रॅक्स नसायला हवेत. जर क्रॅक्स असेल त्या बाजूने गुलाबजाम फुटण्याची शक्यता असते. आता हा छोटासा गोळा आपण तळून पाहायचा आहे. हा जर अगदी बरोबर झाला तर याचा अर्थ आपलं सगळं प्रमाण बरोबर झालेलं आहे आणि तेलामध्ये आपले गुलाबजाम अजिबात विरघळणार नाहीत. आता आपण हा तळून पाहतोय. सुरुवातीला तळाशी चिकटायला नको म्हणून चमच्याने हे असं थोडंसं हलवून घेतलं आणि आता हा मंद आचेवरती आपण छान असा तळून घेणार आहोत. जर आपलं मैद्याचं प्रमाण कमी झालं असेल किंवा बेकिंग पावडरचं प्रमाण जास्त झालं असेल तर मात्र हा गुलाबजाम तेलामध्ये विरघळू शकतो. पण बघा, आपला गुलाबजाम अजिबात तेलामध्ये विरघळला नाहीये, अगदी व्यवस्थित तयार झाला आहे. बरं, मी हा बघा तेलामध्ये खाली दाबतीये तरीसुद्धा तो पुन्हा तरंगून वर येतोय, याचा अर्थ आतूनही तो छान जाळीदार तयार झाला आहे. हा गुलाबजाम मस्त असा सोनेरीसा रंगावरती तळून घ्यायचं. आता आपलं सगळं प्रमाण बरोबर झालेलं आहे. अशा वेळी काय करायचं, हा तळून माझा झालेला आहे, मी गॅस बंद करते आणि बाकीचे सगळे गुलाबजाम आपण याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. मी इथे आता उरलेले सगळे गुलाबजाम आपल्या या नेहमीच्या पद्धतीनेच तयार करून घेणार आहे. थोडंसं जोर लावून अगदी छान गोल गोल फिरवायचं आणि मग हलक्या हाताने हा असा छोटासा गुलाबजाम तयार करून घ्यायचा आहे. अगदी लहान असं लिंबाच्या पण अगदी अर्ध्या लिंबा एवढाच मी तयार करून घेतलेला आहे. सगळेच गुलाबजाम एकसारख्या आकाराचे यावे याकरता हा असा चमचा आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये असतो, त्याच्याने प्रमाण घेतलं तर सगळेच गुलाबजाम एकसारख्या आकारात तयार होतात.
जर असं नसेल तर एखादा दुसरा कुठला चमचा घेतला तरीही चालेल, किंवा आपण पापडाच्या वेळी कशा लाट्या करतो तसं एक लांबट आकार तयार करून सुरीने काप करून मग त्याचे छोटे छोटे गोळे केले तरीही चालेल. फक्त यावर कुठेही क्रॅक्स नसायला हवेत याची मात्र पूर्णतः काळजी घ्यायची आहे, म्हणजे गुलाबजाम अजिबात फाटणार नाहीत. सगळेच गुलाबजाम मी या पद्धतीने करून घेतलेले आहेत. इथे तूपही चांगलं गरम झालं आहे. आता एक छोटासा चमचा घ्यायचा आणि असं तेल हलवत राहायचं आणि मग गुलाबजाम एका बाजूने सोडत राहायचे. हे असं का करायचं, कारण हे असं आपण तेल हलवत राहिलो म्हणजे गुलाबजाम कढईच्या तळाशी जाऊन चिकटत नाहीत आणि मग तो भाग अगदी जास्त असा काळसर रंगाचा होत नाही. म्हणून गुलाबजाम टाकताना थोडंसं असं तेल हलवायचं किंवा तुम्ही जे तूप घातलं असेल ते तूप हलवत राहायचं आहे. म्हणजे गुलाबजाम एकाच बाजूने जास्त डार्क रंगावरती तळले जात नाहीत किंवा कढईच्या तळाशी चिकटले जात नाहीत. कारण बऱ्याचदा हा प्रॉब्लेम होतो की गुलाबजाम कढईमध्ये टाकले की ते तळाशी जाऊन चिकटतात आणि तेवढाच भाग खूप डार्क रंगाचा होतो किंवा तिथून गुलाबजाम फुटला जातो. म्हणून आपण या पद्धतीने तेल हलवत हलवत मग गुलाबजाम घातले. बघा, सगळेच गुलाबजाम अगदी मस्त वर तरंगून आलेले आहेत, म्हणजे ते छान असे आपले गुलाबजाम आतून पोकळ आणि जाळीदार तयार झाले आहेत. आता तळताना काय काळजी घ्यायची, तर तळताना अगदी तेलाचं टेम्परेचर किंवा तुपाचं टेम्परेचर फार जास्त असू नये. एकदम कमी टेम्परेचर असतानाच हे गुलाबजाम तळायला घ्यायचे. गॅस अगदीच लहान ठेवायचा आणि मंद आचेवरती हे गुलाबजाम चांगले तळून घ्यायचे, कारण जर मोठ्या आचेवर तळले तर मात्र ते आतपर्यंत व्यवस्थित न तळल्यामुळे सुद्धा आतपर्यंत पाक मुरला जात नाही आणि आतमध्ये पिठूळ भाग राहतो. म्हणून अगदी लहान आचेवरती सतत हे असे गोल गोल हलवत हे गुलाबजाम तळून घ्यायचे, म्हणजे सगळ्या बाजूने छान असा एकसारखा रंग येतो. बघा, गुलाबजामला जरासुद्धा क्रॅक्स गेले नाहीत आणि छान असे अगदी बाजारातून जसे आपण विकत आणतो तसे आपले गुलाबजाम तयार झालेत. आता हे गरम गरम गुलाबजाम लगेच मी या गरम गरम पाकात घालून घेतलेले आहेत. पाकाचं टेम्परेचरसुद्धा साधारण कोमटपेक्षा थोडंसं गरम असायला हवं. अगदीच थंड पाकामध्ये गुलाबजाम घालायचे नाहीत, नाहीतर त्याच्या आतपर्यंत पाक व्यवस्थित मुरला जात नाही. आता दुसरी बॅचसुद्धा मी याच पद्धतीने अशी तळून घेणार आहे. पहिली बॅच तळताना गुलाबजाम कढईच्या तळाशी चिकटण्याची शक्यता असते, पण दुसरी बॅच तळताना हा प्रॉब्लेम येत नाही. फक्त कडेने असं चमच्याने हे असं सतत तूप हलवत राहायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने एकसारखा रंग येतो. बघा, मी सतत हलवून हे असे एकसारख्या रंगावर सगळेच गुलाबजाम तळून घेतलेले आहेत. हे गुलाबजामसुद्धा आपल्याला त्या गरम असलेल्या पाकामध्येच घालून घ्यायचे आहेत. साधारण एक 2 ते 3 तास आपण हे असे सगळेच गुलाबजाम तयार करून बाजूला ठेवून देणार आहोत. साधारण 2 तासानंतर बघा गुलाबजाम अगदी मस्त छान असे रसरशीत तयार झालेत. अजिबात कुठलेही गुलाबजाम आपले फुटले नाही आहेत. मी तुम्हाला एक गुलाबजाम काढून दाखवते. जरी तुम्ही कधीही यापूर्वी खव्याचे गुलाबजाम केले नसतील तरीसुद्धा मी सांगितलेल्या या टिप्स वापरून बिनधास्तपणे हे गुलाबजाम करू शकता. अजिबात तुमचे हे गुलाबजाम चुकणार नाहीत. असे छान मस्त रसरशीत आतपर्यंत पाक मुरलेले असे तयार होतील. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. तसेच असेच छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचे काहीही प्रॉब्लेम्स असतील तर कमेंट करून जरूर विचारा. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉन प्रेस करणं पूर्णपणे निशुल्क आहे, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.